नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. NAACचे मूल्यांकन झाले आता ऑनलाईन. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगे कडून. कॉलेजसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या NAAC मूल्यांकनाच्या पद्धतीत बदल झालेला आहे. पूर्वी प्रत्यक्ष पद्धतीने होणारी प्रक्रिया आता ऑनलाईन झालेली आहे. NAAC peer चमूच्या वतीने कॉलेजकडून विविध विषयावर ऑनलाईन सादरीकरण करून घेण्यात येत आहेत. नागपुरातही काही कॉलेजांनी ही ऑनलाईन NAAC प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. NAAC प्रक्रियेअंतर्गत कॉलेजांना 70% संख्यात्मक माहिती विविध कागदपत्राच्या माध्यमातून सादर करावी लागते. 30% गुणात्मक माहिती ही NAAC peer चमू आणि कॉलेज यांच्यातील चर्चेतून घेतली जाते. याआधी NAAC चमू कॉलेजांना थेट भेट देत आणि त्यापासून सादरीकरण होत असत. आता हीच सादरीकरण MS टीम्सद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्यात येत आहेत. कॉलेजातील प्राचार्य, NAAC समन्वयक आणि विविध विभागांना ही सादरीकरण करताना 2 ते 3 मिनिटाचे व्हिडिओ सादर करायचे आहे. याशिवाय संस्थेच्या परिसरात लाईव्ह व्हिडिओ GPS लोकेशनसह सादर करावायचे आहे. कॉलेज आणि चमू यांच्यातील चर्चा देखील ऑनलाईन पद्धतीने करण्यात येत आहे. नागपुरातील वसंतराव नाईक कला व विज्ञान संस्था, दयानंद आर्य कन्या महाविद्यालय तसेच इतर काही ठिकाणीही ऑनलाईन NAAC सादर भेट पार पडलेली आहे. कॉलेजासाठी 20 मार्गदर्शक तत्वे सुद्धा यात दिलेली आहे. NAAC peer चमूच्या कॉलेज भेटीदरम्यान 20 मार्गदर्शक तत्वे तयार करून दिली आहेत. त्यानुसार कॉलेजांना चमूची माहिती देत सादर भेटीच्या तारखेंनाच मिळेल. कॉलेजांना 2 दिवसाची तर विद्यापीठांना 3 दिवसाची थेट भेट राहील. दोन्ही दिवस सकाळी 9:30 ते 5:30 या वेळेत ही थेट व्हर्च्युअल मीटिंग दरम्यान कॉलेज आणि चमूच्या सदस्यांना पूर्णवेळ कॅमेरा सुरू ठेवावा लागणार आहे. या भेटी दरम्यान पूर्वीप्रमाणे कोणतेही सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करण्यास मनाई करण्यात आलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.